पाहूया यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील ही बातमी. दिग्रस शहरात राजश्री पाटील यांचा प्रचाराचा झंझावात. लोकसभा निवडणुकीत आपला उमेदवार निवडून आला पाहिजे यासाठी येथील महायुतीतील मित्र पक्षाचे सर्व नेत्यांनी शहरातील सर्वच प्रभाग व प्रभागातील सर्व घरोघरी भेट देऊन उच्च विद्याविभूषित, सक्षम आणि समाजहित जोपासणाऱ्या राजश्री हेमंत पाटील यांना निवडून आणूच असा निर्धार केला आहे. दिग्रस शहरातून राजश्री पाटील यांना आघाडी मिळावी यासाठी प्रचार कार्यात सहभागी सुधीर देशमुख, सुभाष अटल, अरविंद मिश्रा, प्रणित मोरे, राहुल शिंदे, दीपक कोठारी, भाजपाचे विवेक बनगिनवार, प्रमोद बनगिनवार, रमेश करवा, मनोज राठोड, अनिल भरारे, माजी नगरसेवक बाळू जाधव, गोपाल राठोड, संजय चोपडे, संजीव कुकडी, अजय बाजुरिया, रमाकांत काळे यांच्यासह महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी राजश्री पाटील यांचा परिचय घराघरात व घरातील सर्व सदस्यांना करून दिला आहे. हा प्रचाराचा झंझावात शेवटपर्यंत असाच सुरू राहणार असल्याचे मत सुधीर देशमुख यांनी व्यक्त केले.